बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ पकडा, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशा मागण्या घेऊन 30 डिसेंबर रोजी बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे मराठा समाज बांधवांकडून राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान राजवाडा ते तहसील कार्यालय असा मोठा मोर्चा काढण्यात आला. राजवाड्यासमोर झालेल्या सभेत संतोष देशमुख यांच्या कन्या व त्यांच्या परिवारातील सदस्यांनी आम्हाला न्याय देण्यासाठी समाजाने आमच्या पाठीशी उभे राहावे अशी कळकळीची विनंती उपस्थितांना केली. यावेळी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे व समाजातील अनेक प्रतिष्ठितांनी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली. तर राजवाडा ते तहसील कार्यालय असा मोर्चा निघाला व त्यानंतर तहसीलदारांना निवेदन देऊन मोर्चाची सांगता झाली. MCN news मराठीकरिता भूषण शेट्टे, शिंदखेड राजा.
जिजाऊंना वंदन. सिंदखेड राजा हे जिजाऊंचा जन्म. स्फूर्ती इथून मिळाली की शिवाजी महाराजांना त्यांनी घडवलं, स्वतः लढल्या. ही स्फूर्ती आज घेण्यासाठी मी या सिंदखेड राजामध्ये उपस्थित आहे. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं आणि जे संस्कार त्यांना दिले ते संस्कार आज आपण जपत आलोय आणि त्या संस्कारामुळे हा लढा आपण इथपर्यंत आलाय आणि जी तुमची साथ आहे आमच्यासोबत त्यामुळे आज हा लढा उभा राहतोय आणि आपल्याला अन्यायाकडून न्यायाकडे जायचंय. आणि जे आज माझ्या वडिलांसोबत घडलं ते तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि या घटनेच्या आधी ज्या घटना झाल्या त्यांना सगळ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. जे की हा लढा असा उचलून म्हणजे हा लढा लढू शकले नाहीयेत परिस्थितीमुळे, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि हा न्याय आपण मिळवण्यासाठी जे असे मोर्चे निघतात त्यामध्ये मी विनंती करते की तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आणि ते तर माझे वडीलच होते आणि तुमचा कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी मामा किंवा कुणाचा तरी काका असतील, पण ते माझे एक वडील होते. मला प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येते. आज पूर्ण महाराष्ट्र हळहळतोय, ते दुःख व्यक्त करतोय. फक्त मी यामधून एकच विनंती करते की आपल्याला सर्वांना न्याय मिळाला पाहिजे आणि जी तुमची साथ आहे ती आम्हाला कायमस्वरूपी हवी आहे. फक्त न्याय मिळूच तर नाही तर पुढच्या आमच्या वाटचालीसाठी तुम्ही आम्हाला अशीच साथ द्या. आणि मुख्यमंत्र्याला मी एवढीच विनंती करते की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या. या जिजाऊच्या जन्मस्थानावरून मी तुम्हाला ही विनंती करते की लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा अशी द्या की जे आज जे म्हणजे माझ्या वडिलांसोबत घडलंय किंवा त्या दुसऱ्या काकांसोबत घडलंय, ही घटना दुसऱ्यांदा करताना त्या आरोपीला सुद्धा वाटलं पाहिजे की नाही, त्यावेळेस ती शिक्षा खूप झालती आणि ही शिक्षा माझ्यावर येईल, म्हणून त्याने सुद्धा हा गुन्हा न करता अशी तुम्ही शिक्षा त्या आरोपींना द्या आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या, एवढीच विनंती करते.
आज परमपूज्य जिजाऊ साहेबांच्या जन्मस्थळी स्वर्गीय संतोष भाऊ देशमुख मस्साजोगचे सरपंच आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या दोघांनाही न्याय मिळण्यासाठी आणि त्यांना न्याय देत असताना जे कोणी दोषी आरोपी असतील त्यांना कठोरात्मक अशी शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे, असं सर्व पक्षीय मोर्चा आज या ठिकाणी निघाला. आणि सर्वांची मागणी तीच आहे की ज्या क्रूर पद्धतीनं जसं संभाजीराजे महाराजांची हत्या झाली त्या हत्येसारखीच ही हत्या आहे असं सगळ्यांचा समज त्या ठिकाणी एवढी क्रूर हत्या झाली आणि म्हणून या क्रूर कृत्याचा निषेध म्हणून आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येचा निषेध म्हणून आज हा निषेध मोर्चा या ठिकाणी निघाला. आणि आम्ही त्या ठिकाणी या लोकांवरती कठोर जे कोणी दोषी असतील शासन शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी चौकशी करत आहे, CIDच्या मार्फत करत आहे, इतर यंत्रणेच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी करत आहे. चौकशी अंती जे काय कोणी दोषी असतील त्यांना निश्चितपणे कठोरात्मक शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी आमची मागणी या ठिकाणी आहे.
सर, आजचा मोर्चा जो आहे, काय मागणी आहे तुमच्या संदर्भामध्ये?
नाही, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील 20 ते 21 दिवसापासून एकच विषय चर्चेला जाऊन राहिलेला आहे, तो म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली क्रूर हत्या आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांची सुद्धा कोठडीत झालेली मारहाणीमुळे झालेली हत्या, या दोन गोष्टीची चर्चा आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर होऊन राहिलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं या दोघांचीही हत्या झाली, विशेषतः मस्साजोगचे सरपंच संतोषराव देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीनं हत्या झाली, त्या हत्या करणाऱ्या सगळ्या मारेकऱ्यांना ताबडतोबीनं पकडलं पाहिजे, ताबडतोबीनं त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि कारवाई होऊन कोर्टाच्या माध्यमातून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश सुरू आहे. महाराष्ट्र हा अशांत आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र हा अस्वस्थ सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज सिंदखेड राजा येथे त्याच मागणीला धरून मतदारसंघामधील बहुतेक सगळ्या गावातील जनता या ठिकाणी मोर्चाच्या रूपानं तहसीलदाराकडे या ठिकाणी आली. देशमुख कुटुंबियातील सुद्धा त्यांची मुलगी असेल, मुलगा असेल, बहीण असेल, हे सुद्धा या मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित झाले. आणि आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की ताबडतोबीनं या प्रकरणाची चौकशी सरकारनं करावी आणि जे कोणी दोषी असतील त्याच्यावर ताबडतोबीनं कारवाई करावी.